सरांनी सांगितलं की भोजनाच्या मध्ये जर वक्ता आला त्याचे हाल कोणते असतात, म्हणजे एखादा पेशंट सलाईनवर असावा आणि त्याला मटण खा मटण खा म्हणून आग्रह करावा, अशी विचित्र परिस्थिती आहे. मी साहित्यिक नाहीये तरी साहित्य संमेलनाचा मला अध्यक्ष केल्याबद्दल भैया साहेबांना सुरुवातीला मी ऋण व्यक्त करतो. यासाठी की साहित्याचा आणि माझा कोणताही संबंध नाही. चार पुस्तकं लिहिली पण त्याला साहित्यिक मूल्य नाही याची मला पुरती जाण आहे. कारण साहित्य निर्माण करणं हे प्रतिभावंतांचं काम आहे आणि माझ्याकडे प्रतिभा नाही, फक्त एक प्रतिभा माझ्याकडे आहे, तिचं ती माझी बायको आहे. त्या अर्थानं मी प्रतिभावंत आहे. पण ज्यांच्या बायकोचं नाव प्रतिभा असतं ते पावसाच्या एका भाषणामध्ये परिवर्तन करू शकतात, तीही ताकद माझ्या भाषणामध्ये नाही याची मला पुरती कल्पना आहे. खरं तर मगाशी देशपांडे सरांनी खूप सुंदर सांगितलं की स्पर्श झाल्यानंतर काय होतं, त्या स्पर्शाकडे मी येणार आहे. पण त्याच्या अगोदर मी कराडला गटविकास अधिकारी पाच वर्ष म्हणून काम केलं. जसं मगाशी सर म्हटले की इंजिनिअरिंग कॉलेजला असताना थकवा आला तर प्रीती संगमावर जाऊन साहेबांच्या समाधीवर जाऊन जोशी सर बसत होते. मी कराडमध्ये गटविकास अधिकारी असताना वेणुताई चव्हाण सभागृह आहे, त्याच्या खाली चव्हाण साहेबांनी वाचलेली पुस्तकाचं ग्रंथालय आहे. जेवढी साहेबांनी वाचलेली पुस्तकं आहेत ती सेपरेट अशी कपाटामध्ये ठेवलेली आहे. मला कंटाळा आला की मी तिथं जायचो आणि गेल्यानंतर ती पुस्तकं बाहेर काढायचो. आणि चव्हाण साहेबांचं वैशिष्ट्य असं होतं की प्रत्येक पुस्तक त्यांनी जे वाचलंय त्यातला त्यांना जो भाग आवडलाय त्या आवडलेल्या त्या पा-, प्रत्येक पानावर त्यांनी अधोरेखित केलेलं आहे. म्हणजे त्यांचा एखाद्या पुस्तकातला भाग आवडलेला असेल तर त्या पॅरेग्राफच्या खाली त्यांनी रेषा ओढलेल्या आहेत. आणि माझ्या असं लक्षात आलं की त्या पुस्तकातल्या तेवढ्या अधोरेखित केलेल्या चव्हाण साहेबांनी तेवढा जरी मजकूर वाचला तरी सगळ्या पुस्तकाचा सार त्याच्यामध्ये येतो. म्हणजे माझ्यासारख्या वाचकाला चव्हाण साहेबांनी वाचलेली पुस्तकं मला वाचायची असली तर तेवढीच वाचली तर ते पुस्तक मला सगळं समजू शकतं. साहेबांच्या संदर्भात माझ्या आयुष्यामध्ये घडलेली घटना मगाशी सांगितलं की सहयोगी सहजीवन म्हणजे पतीपत्नीचं नातं कसं विलक्षण असू शकतं. म्हणजे मी एकदा पंढरपूरला जात होतो आणि माझ्या शेजारी एक पंच्याऐंशी वर्षाचे आजोबा बसले आणि ते लग्नाच्या बद्दल बोलत होते. ते म्हटले, बाळा माझं वय पंच्याऐंशी वर्षाचं आहे, माझ्या बायकोचं वय पंच्याहत्तर वर्षाचं आहे, पाच मुलं झाली पण अजून आम्ही एकमेकाशी बोलत नाही. माझा एक धाकटा भाऊ आहे दोन नंबरचा, लग्न झाल्यानंतर पाच वर्षानंतर ते एकमेकाशी बोलायला लागले. तीन नंबरचा भाऊ आहे लग्नातच मंडोळ्या बाजूला काढून बोलायला लागला. चार नंबरचा भाऊ आहे, दोन मुलं झाली अजून लग्न केलेलं नाही कारण ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात.
म्हणजे सर्व दृष्टीनं साहेबांचं आयुष्य नीतिमत्तेनं भरून गेलेलं होतं, प्रचंड भरलेलं होतं. मी अकरावीत असेल आणि सायन्स कॉलेज कराडला त्यावेळेला साहेबांना बोलवलं होतं. वेणुताई पण आलेल्या होत्या. साहेबांचं भाषण झाल्यानंतर खालून मुलं ओरडली की वेणुताईंनी थोडं दोन दोन गोष्टी बोलाव्यात. साहेब चटकन उठले, माईकवर आले आणि साहेबांनी एकच वाक्य म्हटले की लग्न झाल्यानंतर आमच्या दोघांचा ठराव झालाय की उमऱ्याच्या आत तिनं बोलायचं आणि उमऱ्याच्या बाहेर मी बोलायचं, आणि त्या ठरावाला आम्ही तिथं बाधा येऊ देणार नाही, माझं बोलणं झालं का. एक म्हणजे सत्ता बदल एक आता सुरेश द्वादशीवार सरांनी चव्हाण साहेबांच्यावर एक खूप आठ दहा पानाचा लेख आता या एका दिवाळीच्या अंकामध्ये लिहिला. चव्हाण साहेबांचा सगळा प्रवास, राजकीय प्रवास, त्यांचा वैयक्तिक प्रवास, शेवटचे तीन चार पॅरेग्राफ आहेत अशा स्पर्श करून जातात. राजकारणाविषयीचा शेवटचा परिच्छेद सांगत असताना सुरेश द्वादशीवार असं म्हणतात की राजकारण हे कायम सत्ताकारणच राहिलेलं आहे आणि सत्ताकारण हे कायम क्रूर आणि निष्ठुर असतं. ती चांगल्या माणसाची कदर करतच असं नाहीये. त्यामुळे साहेबांच्या वाट्याला उतार वयामध्ये शेवटी शेवटी जो आला तो सत्ताकारणाचा धक्का एका उत्तुंग अशा व्यक्तिमत्वाला बसला, तो अख्ख्या महाराष्ट्राला चटका लावल्यासारखा होता. आणि ही वस्तुस्थिती. म्हणजे मी आणखीन एक वाचलेलं होतं की साहेब औरंगाबादला गेल्यानंतर, छत्रपती संभाजीनगरला गेल्यानंतर सत्तेत असताना त्या सुभेदारी रेस्ट हाऊसच्या बाहेर शेकडो गाड्या होत्या आणि सत्ता गेल्यानंतर पुन्हा साहेब गेले नाही. त्यावेळेला तेवढ्या गाड्या आलेल्या होत्या. सत्तेत असताना आणि नसताना माणसाचं आयुष्याचं काय होतं हे मला स्वतःला अनुभव आहे. मी शासकीय नोकरी केलेली आहे. मी नोकरीत असताना माझ्या दारापुढचा शिपाई मी केबिनमध्ये जात असताना नव्वद डिग्रीत वाटत होता, आता घासून गेला तरी माझ्याकडे बघत नाही, ही सत्तेची परिस्थिती. साहेब त्या गोष्टीविषयी असं लिहितात की मला कोणी म्हणजे त्यावेळेला खूप कमी लोक भेटले, ते एका कवीचा दाखला दिला, मी त्या कवीचं नाव विसरलो. ते म्हटले की सोनं पांघरून तेरड्या विकायला बसलो, गिराईक हटता हटेना, आणि वाकळ पांघरून सोनं विकायला बसलो, गिराईक येता येईना. म्हणजे आत्ताची सुद्धा जी परिस्थिती आहे, आत्ता राजकारण एवढं बदललंय का, इथपर्यंत का पोहोचलंय, त्याचं उत्तर द्वादशीवार सरांनी त्याच्यामध्ये दिले की सत्ता ही कायम निष्ठुर आणि क्रूर आहे आणि ते सत्ताकारण आहे. बदलण्याच्या सत्तेचं वर्णन रामदास फुटाणे सरांनी केलेलं आहे की आता ज्या परिस्थितीमध्ये आहोत, आता जे राजकारण आम्ही आमच्या अवतीभोवती बघतो आहोत, जसं जोशी सर म्हटले की हे येणाऱ्या नेत्यांच्यासाठी साहेबांचं चरित्र ठेवायला पाहिजे.
आणि ठेवल्यानंतर अंमलात आणणारा नेता हवा. आत्ता आम्ही जर परवाची जर इलेक्शन बघितली तर त्या इलेक्शनचं वातावरण कोणतं आहे? असा नीतिमंत, चारित्र्यवान, की ज्याच्याकडे प्रचंड व्हिजन आहे, दृष्टिकोन आहे, असा नेता आता येऊ शकतो का? आपण सगळ्यांनी सगळ्यांनीच विचार करण्याची आवश्यकता. तर रामदास फुटाणे सर म्हणतात की आता अवस्था कशी आहे राजकारणी रस्त्याची, सफेद टोपी लाल बत्तीमध्ये त्यांची जी वात्रटिका आहे, भारत माझा कधी कधी देश आहे, आम्ही सारे भारतीय अलग अलग आहोत. माझ्या जातीचा माणूस, माझ्या धर्माचा माणूस, माझ्या प्रांताचा माणूस हाच माझा भाऊ आहे. माझा देश माझा खाऊ आहे. खाऊन खाऊन संपणार आहे, संपल्यानंतर पाटतील, एकमेकांना लुटतील, पुन्हा नवे साम्राज्यवादी येतील, पुन्हा गांधी टिळक उभे राहतील, त्यांचे पुतळे होतील, पुतळ्यावर कावळे बसतील, खुर्च्यावर बगळे बसतील, पुन्हा आम्ही एक होऊ, एक होऊन नारा देऊ, हम सब एक है. हिंदू मुस्लिम भाई भाई, हिंदू शीख भाई भाई, हिंदू ईसाई भाई भाई, हिंदू जैन भाई भाई, जमलंच कधी तर हिंदू हिंदू सुद्धा भाई भाई. पुढची वाक्य रामदास फुटाणे सरांची आहेत, ती तुमच्या माझ्या सगळ्यांच्यासाठी आहेत, म्हणजे सामान्य मतदारापासून ते नेत्यांच्यापर्यंत सगळ्यांसाठी. मी आरशासमोर उभा राहतो, माझा मलाच नमस्कार करतो. मला फक्त माझ्याच स्वप्नांची तहान आहे, म्हणूनच माझा देश महान आहे. म्हणजे आम्ही या नेत्यांना का दोष द्यायचा, आम्ही त्याच्यामध्ये आहोत. कारण चाणक्य असं म्हणतो की जसं दूध असते तशी त्याची साय असते. दूध पातळ असेल तर त्याची साय सुद्धा पातळ असते, मुंगी सुद्धा ती साय भिजून खाली जाते. पण दूध जर घट्ट असेल तर साय सुद्धा घट्ट असते, त्याच्यामध्ये आणखीन कुठला मोठा किडा पडला तरी ती खाली साय भिजून जाऊ शकत नाही. आम्ही इलेक्शनच्या आदल्या दिवशी आमच्या घराचा दरवाजा उघडा ठेवत असू, घरातली लाईट लावलेली ठेवत असू, बाहेर कार्यकर्त्यांच्या पावलांचा आवाज आल्यानंतर खाकरून सांगत असू की आम्ही आहोत जागे, आणि तो संकेत देत आम्ही देत असू. तर आम्ही कोणतं कोणत्या लोकशाहीची भाषा करतो आणि कोणत्या नेतृत्वाची भाषा करतो? साहेबांच्या कालावधीमध्ये साहेब कोपर्डे गावातून पुरईत आले होते, कराड. त्या गावाच्या पुढे आल्यानंतर साहेबांच्या गाडीवर कोणीतरी दगड टाकला. गाडीत बसलेला कार्यकर्ता साहेबांना असं म्हटला की साहेब जिरवायची का त्याची? साहेबांचं वाक्य त्यावेळेला असं आहे की त्याची जिरवत बसलो तर मला दिल्ली गाठायची आहे, माझं व्हिजन खूप लांबचं आहे, तुझी कशाला जिरवत बसलो. म्हणजे मोठा नेता व्हायचा असेल तर कुणाचं जिरवायचं नसतं, पण इथं जिरवण्यासाठी सगळी ताकद लावली जाते की मी एकटाच कसा होईल त्याच्यासाठी जातो. शेरी असं म्हणतो की राजकारण म्हणजे युद्ध हे रक्तरंजित राजकारण असतं आणि राजकारण हे रक्तविहित युद्ध असतं. आत्ताच्या राजकारणाला युद्धाचं स्वरूप प्राप्त झालं. शेरी म्हणतो त्याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी नाहीये. आणि म्हणून भैया साहेबांनी जे चव्हाण साहेबांचं निमित्तानं हे साहित्य संमेलन भरवलंय त्याला, कारण असं म्हटलं जातं की रात्री माझ्या ताटात भाजी असावी की नसावी, रात्री माझ्या ताटातल्या मिठाचा दर ठरवता अशी लोकशाही माझ्या देशामध्ये बळकट करायची असेल तर महाराष्ट्रामध्ये लोकशाही टिकवणारा एक नैतिक असा राजा जर होऊन गेला त्याच्या नावानं, कारण लोकशाही टिकण्याची तेवढी एकच व्यवस्था आहे, कारण पुढच्या पिढीला सांगावं लागतं. ते सांगणारा एक माणूस आहे आणि त्यांच्या नावचं हे साहित्य संमेलन इथं आयोजित करण्यात आलं. सगळे सन्माननीय इथं ज्यांचा सत्कार करण्यात आला. देशपांडे सरांचा मगाशी म्हटलं की स्पर्श झाला असं मला. प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांच्या व्याख्यानामध्ये विवेकानंदांचा एक स्पर्शावरचा एक खूप सुंदर तुकडा आहे विवेकानंदांच्या भाषणामध्ये. विवेकानंद पुण्यावरून लोकमान्य टिळकांची भेट घेतल्यानंतर खाली जात असताना महाबळेश्वरला गेले होते. महाबळेश्वरच्या त्या पेन्ना लेकच्या त्या सरोवराच्या काठाला उभे होते आणि जळगावहून आलेलं जोशी कुटुंब एक तिथं आलं होतं. आणि स्वामीजींना बघितल्यानंतर त्या जोशी कुटुंबियांना वाटलं की यांना नमस्कार करावा आणि यांची सेवा करावी. कारण ते जोशी कुटुंबीय महाबळेश्वरला आलं होतं, कारण त्यांची दोन वर्षाची मुलगी होती, ती सारखी रडत होती. मग त्यांना असं कुणीतरी सांगितलं की जळगावला उष्णता खूप आहे, थोडंसं हवा बदल करून बघा की रडणारी मुलगी थोडीशी थांबेल. त्यांनी स्वामीजींना नमस्कार केला. ते म्हटले चला आम्हाला थोडीशी सेवा करू द्या, आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहिलो आहोत आमच्या शेजारच्या खोलीमध्ये आपण राहा. स्वामीजी तिथं राहिले. पण त्यांच्या असं लक्षात आलं की अकरा बारा वाजता संध्याकाळी की मुलगी रडती आहे आणि या दोघांना झोपू देत नाही. स्वामीजींनी त्या शेजारच्या खोलीचा दरवाजा उघडला, ठोठावला. ते म्हटले की ती मुलगी रडती आहे तुमची, ती माझ्याकडे द्या, मी तिला झोपवतो. मी संन्यासी आहे, मला काय झोप आली काय नाही आली सारखंच आहे. ते कुटुंबीय असं म्हटलं की तुम्ही आमचे अतिथी आहात, तुम्ही आमचे पाहुणे आहात आणि अतिथीला त्रास नाही द्यायचा, हिचं जन्मापासून आम्ही सांभाळतोय, रात्रंदिवस ही रडते आहे. ते म्हणजे स्वामीजी म्हटले नाही, द्या तरी, आजची रात्र तरी तुम्ही झोपा, मी मी तिला घेतो. आणि ते घेतलं त्या मुलीला आणि ती मुलगी रडायची थांबली. आणि हे व्याख्यान सर प्राचार्य शिवाजीराव भोसले सर सांगलीच्या पटवर्धन राजांच्या राजवाड्यामध्ये सांगत होते. आणि सांगत असताना पाठीमागून एक हुंदक्याचा आवाज आला. भाषण संपल्यानंतर पटवर्धनाच्या ज्या राणीसाहेब आहेत त्या राणीसाहेबांनी प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांना घरी बोलवलं आणि घरी बोलवून त्यांना असं सांगितलं की तुम्ही ज्या मुलीची गोष्ट करता की विवेकानंदांनी स्पर्श केल्यानंतर तिचं रडणं थांबलं, ती मुलगी मीच आहे.
माझं व्यवहारी आयुष्यातलं माझं त्यावेळेचं रडणं थांबलंच थांबलं, पण माझ्या आयुष्याचं रडणं थांबलं. जळगाववरून मी पटवर्धनांच्या घरामध्ये आले आणि आयुष्यभर सुखी झाले. एक स्पर्श माणसाला कुठपर्यंत घेऊन जातो, त्या स्पर्शाचं उदाहरण देशपांडे साहेबांनी मगाशी सांगितलं की अकराव्या वर्षी चव्हाण साहेबांचं बोट धरलं आणि शहाऐंशी हजार स्त्रियांना सबलीकरण करण्याचं काम त्यांच्या बँकेच्या मार्फत झालं. म्हणजे आमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील साहेब सांगतात की पंढरीतनं वारकरी आला की गावातली माणसं पंढरीच्या वारकऱ्याच्या पाया पडतात. त्याचं गणित काय आहे? त्यानं पंढरीच्या पायाच्या वर डोकं ठेवलं, म्हणून आम्ही ह्याच्या पायावर डोकं ठेवलं की A is equal to B is equal to C म्हणजे A is equal to C. म्हणजे गणित पूर्ण होतं आणि पांडुरंगाच्या पायाजवळ जाऊन थांबतं. मोठ्या माणसांचा स्पर्श आपल्या आयुष्यामध्ये व्हावा अशी सद्भावना त्याच्यामध्ये आहे. आत्ताच्या साहित्याच्या बाबतीमध्ये काल व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये अच्युत गोडबोले सरांचा एक लेख आला, चंगळवादाचे थैमान नावाचा तो लेख आहे. त्यांनी एक तीस पानाचं पुस्तक लिहिलं अच्युत गोडबोले सरांनी की एकोणीसशे नव्वद नंतर जगभरामध्ये जी विचित्र परिस्थिती आली आणि ज्या परिस्थितीला आम्ही आता सामोरं जात आहोत, त्या सामोरे जाणाऱ्या परिस्थितीमध्ये आत्ताची परिस्थिती काय आहे तरुण पिढीची, तुमची, माझी, सगळ्यांची.
भाषण भाषण ऐकू येतं थोड्या वेळाने.
मध्ये दोन तास कार्यक्रम संपन्न होता तर सगळेजण पुढचे विनम्र होते आपल्या स्क्रीनवर. केवढा मोठा बदल झालाय. रसिक शब्दाचा अर्थ आहे की जो रस घेतो तो, पण रस कोणता घ्यायचा चालू होता. इतक्या मोठ्या माणसांचा सत्कार सुरू होता आणि आम्ही स्मॉल स्क्रीनवर होतो. अजूनही काही जण विनम्र आहेत. केवढा मोठा बदल, म्हणजे किती असंवेदनशील असू शकतो. सभागृहामध्ये आल्यानंतर आपला स्मॉल स्क्रीन बंद असला पाहिजे. मग आता येणाऱ्या साहित्यामध्ये आम्ही या लेकरांच्या पुढं साहित्य निर्माण करून त्यांना द्यायचं आहे. आणि याच्यावर सायकोलॉजिकली काम केलेली निलांबरी जोशी असं म्हणते की आता अठ्ठावन्न टक्के मुलं या देशातली, त्यांचं स्क्रीनचं टायमिंग आहे तेरा ते सोळा तासाचं, त्यांचं झोपायचं टायमिंग आहे दोन तासाचं, आणि त्यांचा कॉन्सन्ट्रेशन पिरियड आहे वीस सेकंदाचा. आणि या पोरांना आता शब्दांना चिकटवून कसं ठेवायचं? म्हणजे आता लेखकांच्या पुढं, कवींच्या पुढं, प्रतिभावंतांच्या पुढं त्यांना त्यांच्या शब्दांचं सामर्थ्य इतकं वाढवावं लागणार आहे की जो दिव्य प्रभावी विचार त्या लेकरांच्या अंतःकरणामध्ये टाकायचा आहे तर त्या शब्दांचं सामर्थ्य वाढवून त्यांना योग्य दिशा देणं त्या साहित्याचं काम असू शकतं. देश स्वतंत्र झाला त्यावेळेला क्या वो सुबह कभी तो आएगी, किंवा दुष्यंत कुमारांच्या ज्या कविता होत्या त्या शब्दांच्या मध्ये प्रचंड, कारण दीडशे वर्षाच्या पारतंत्र्यानंतर देश स्वतंत्र झाल्यानंतर जे परिवर्तन होतं त्यावेळेला एक प्रचंड आशादायी चित्र साहित्यातून लोकांच्या समोर उभं करणं हे साहित्यिकांचं त्यावेळचं काम होतं आणि त्यांनी केलं. आणि आता आम्ही निघालो आहोत एका वेगळ्या जगामध्ये. आज तुम्ही बघितलं तर हिंसा आणि घृणा आणि असंवेदनशीलता या प्रवृत्तींचा प्रचंड उदय झाला आपल्याला. हिंसा बघा ना, हे तीन चार दिवसातल्या हिंसा बघा. कालची तर नाशिकची हिंसा, खूप चांगल्या घरात पार्किंगला जागा नाही म्हणून तुम्ही मारला. नगर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये गाडीला कट मारला म्हणून दहाव्या मिनिटामध्ये खून होतो. मी ह्या हिंसेबाबत बोलत राहतो त्यावेळेला लक्षात येतं की पुन्हा मला आठवत राहते मुक्ताबाई, सात वर्षाचा मोठा भाऊ ज्या वेळेला लावून घेतो आपल्या ताटीची दारं आणि पाच वर्षाची बहीण आपल्या मोठ्या भावाला उपदेश करते, दादा तू आणि मी संत म्हणून जन्माला आलो, जगी व्हावे म्हणली संती व्हावे पाणी. जग कायम कामक्रोधानं पेटलेलंच आहे, पण तुझा माझा जन्म संत म्हणून झालाय. आणि संताचं कामच असतं की जगाच्या कामक्रोधावर पाणी टाकून ते शांत करायचं असतं. पुढच्या पिढीला शांत आणि प्रसन्न करून तिला योग्य दिशेला घेऊन जाणं ही आता त्या शब्द शब्दाचं सामर्थ्य ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे ती जबाबदारी असू शकते. अन्यथा सगळ्याच बाबतीतली विषमता प्रचंड टोकाला गेली आहे. म्हणजे मगाशी जोशी सरांनी सांगितलं की माझ्या यशवंतराव चव्हाण साहेबांच्या शेवटच्या खात्यावरची रक्कम छत्तीस हजार आहे. आता बाकीच्यांच्या खात्यावरच्या रकमा ईडीला तरी मोजता येतील का तपासा ना, किती विषमता आहे. दुसऱ्या बाजूला परवा नांदेडला नववीचं लेकरू आपल्या बापाला मागतं, कंपास पेटी वही मागतं. बाप म्हणतो थांब रे, परवा दिवशी मजुरीचे पैसे मिळणार आहे. शिंदे सरांच्या साहित्यामधून कदाचित हे आलं असेल, डोकावलं असेल. पोरगं रानामध्ये जातं, बाबळीच्या झाडाला आत्महत्या करतं. बाप दुपारी जातो रानामध्ये, पोरगं लटकलंय. बाप शांतपणे आपल्या पोराचा देह खाली ठेवतो, जमिनीवर अंथरवतो आणि त्याच पोराला बाप फाशी घेतो. शिक्षण त्याला मिळणार नाही, कंपास पेटी आणि वही नाही म्हणून पोरगा आत्महत्या करते. ही एका बाजूला विषमता. म्हणजे ही विषमतेची टोकं मिटवण्याचं काम. म्हणजे मला त्या शंतनू नायडूचं खूप कौतुक वाटतं. ते लेकरू तरुण त्याचं वाक्य खूप सुंदर आहे की आता या देशाला कोणत्या तरुणाची आवश्यकता नाही. तो असं म्हणतो की या देशाला आता सुंदर पिचाईची आवश्यकता नाही, स्टीव्ह जॉबची आवश्यकता नाहीये. पॅकेज, प्रेस्टीज आणि प्रॉपर्टी यासाठी जगणारी पिढी आता या देशाला नको आहे. आता माणसे जोडणारी तरुण आम्हाला पाहिजे. भेद संपवणारी, हिंसा, घृणा, द्वेष संपवणारी नवी पिढी आम्हाला तयार करावी लागेल. एक शांती सेना आम्हाला तयार करावी लागेल. एक माणसांचा पूल बांधणारी नवी पिढी आम्हाला तयार करावी लागेल. अन्यथा भविष्यातली तुमची माझी पिढी आहे ना, इथं बसलेले सगळे ज्यांच्या हातामध्ये लेखणी आहे, वाणी आहे, करणी आहे, कथनी आहे, समजून चला की तुमची माझी लेकरं एका भयान काटेरी प्रदेशामध्ये निघाले की ज्या प्रदेशामध्ये फक्त हिंसा आणि घृणा हेच सूत्र असणार. आणि हिंसेनं आणि घृणेनं कधीच माणूस नावाची जात सुखी नाहीये झालेली. आमच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये जे साहित्य येत आहे त्याच्यामध्ये द्वेष, घृणा आणि मत्सर रोज त्रेचाळीस हजार मेसेजेस सोशल मीडियावर हिंसा आणि घृणेचे आहेत. झुंडीच्या झुंडी आम्ही तयार केले, ट्रोलर्सच्या झुंडी तयार केले. एकमेकावर आग बरसणाऱ्या, माझ्या विचाराचा असलीस तर ठीक, नसशील तर ठोकणार. कोणत्या जगाकडे आम्ही घेऊन निघालो होतो या? हे हवंय तुमच्या पोरांना, हे जग हवंय तुमच्या माझ्या पुढच्या पिढीला. आणि हे जर जग नको असेल तर सर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असं म्हणतात की तुझ्या आश्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे लक्ष तुझकडे वळो, मानवतेचे तेज झळझळ विश्वामाजी येवो. मग इथून पुढं तुम्ही जे काही कराल, तुम्हाला जे सामर्थ्य दिलेलं आहे ते पुढच्या पिढीसाठी एक मानवतेचं जग तयार करण्याचं तुम्ही जर करू शकला नाही कर्तबगारी, तर पुढची पिढी आकार माणसाचा असेल पण आत मात्र कोल्हे, कुत्रे आणि लांडगे असतील, एकमेकाला बोचकारतील, लचके तोडतील स्वतःच्या स्वार्थी सुखासाठी. आणि म्हणून शब्दांची नवी बांधिलकी स्वीकारो, त्याच्यामध्ये प्रेम, जिव्हाळा, वात्सल्य, संवेदनशीलता, मानवी जीवन मूल्यांची अत्यंत उच्च अशी स्थिती घेऊन शब्दांचं ते भांडार घेऊन आता लोकांच्या हृदयामध्ये आम्हाला उतरावं लागेल. मगाशी येवले सरांनी मी जी संमेलनं घेतो घारेवाडीला, त्या प्रत्येक संमेलनाला मी नाव दिलंय हृदय संमेलन. त्याचं कारणच आहे, कारण बुद्धी माणसामध्ये भेद निर्माण करते, बुद्धी माणसामध्ये विषमतेचं विष पेरते, पण हृदय माणसाला एकत्र आणते. हृदय एकत्र आणताना तर पुढच्याची जात, धर्म, पंथ सगळं बाजूला सरकवते आणि एकत्र आणते. हा मोहम्मद शकीर नावाचा माणूस पुस्तकाचं भांडार घेऊन जातो, आपल्या गावाला परत जातो. विशाल आणि व्यापक हृदयाची माणसं एकत्र आल्याशिवाय हे भेद संपणार नाहीयेत. कारण मी विवेकानंदांचं भाषण वाचत असताना पाप आणि पुण्याची भाषा विवेकानंदांची इतकी सोपी कोणीच केली नाही. व्यापकता हेच पुण्य आणि संकुचितता हेच पाप.
जी लेखणी, जी वाणी व्यापकता आणि विशालता घेऊन लोकांच्या हृदयामध्ये पोहोचेल, तीच लेखणी आणि वाणी मानव नावाची जात या पृथ्वीतलावर शिल्लक ठेवेल. हे अंतिम सत्य आहे. ही संतांची वाणी आहे, याच्या पलीकडचं कोणतंच सत्य असू शकत नाही. या साहित्य संमेलनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्याकडून, तुमच्या माझ्या सगळ्यांच्याकडून सगळी करणी कथनी, द्वेष, हिंसा, घृणा याच्या पलीकडची असावी. यशवंतराव चव्हाण साहेबांची जी नैतिकता, म्हणजे ज्या क्षेत्राला आम्ही अत्यंत अनैतिक समजतो त्या क्षेत्रामध्ये जो दीपस्तंभासारखा माणूस आपलं आयुष्य जगला, ती नैतिकता राजकीय क्षेत्रापासून सर्व क्षेत्रामध्ये यावी आणि तुमच्या माझ्या भविष्यातल्या पिढीला एक चांगले दिवस यावेत अशी प्रार्थना करतो. उशीर झालाय मला कल्पना आहे, म्हणजे रक्ताचा प्रवाह मेंदूकडे कमी आहे, पोटाकडे जास्त आहे आणि त्याची ओरड सुरूच आहे. त्या भोजन आणि मी याच्यामधलं अंतर कमी करून मी माझ्या वाणीला विराम देतो. मला बोलवलं, सन्मान दिला. रायासाहेब, पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. आपल्यासारख्या अवजड देहाच्या माणसाला असं म्हटलं जातं की आपण जास्त जगू का नाही. मला पण माणसं म्हणतात, पण जर माणसं प्रसन्न असली, उदार असली, व्यापक असली तर ती जगतात. फुरटी संकुचित माणसं पोट कितीही कमी असलं तरी ते जास्त जगतीलच असं नाही. आमचं पोट मोठं काय, कारण आम्ही अपमान पण पचवतो, लोकांना देतो पण, म्हणूनच आमचं पोट मोठं आहे आणि आम्ही जगतो सुद्धा ज्यादा. तुमच्या पाठीमागचं कारण.